घाम काढला बघा कातर खटावकराने, घाम काढला.
ओय वस्ताज,
पलीकडं माऊली आणि हुसेन रमजानी कुस्ती समोरासमोर.
ओ वस्ताज, ओय वस्ताज, ओय वस्ताज, ओय
आतले पंचमंडळी फिरते राहा, आतले पंचमंडळी फिरते राहा. अशक्य ते शक्य करण्याची ताकद असणारी पोलादी मनगट आमने सामने भेटलेलं.
ओय वस्ताज, वस्ताज,
रोज सातत्यपणा, रोज कष्ट, त्यावेळेला अशा मूर्ती घडत्यात.
ओ वस्ताज, सर झालं राव.
वो अशा मूर्ती सहजासहजी घडत नाहीत, त्यासाठी फार कष्ट घ्यावं लागतंय. पहाटे चार वाजता उठावं लागतंय, अनेक किलोमीटर पळून यावं लागतंय. मग सपाट्या, बैठक्या, दोर चढणं, आकडा खाणा आणि पदाला सर मारला हुसेनना.
ओ वस्ताज, ओय ओ वस्ताज,
माऊली पकड मजबूत करतो माऊली. ओ
ओ मंजित भाई,
आणि जबरदस्त एकेरी कस मानेवरती चढवलेला आणि कस तुटलेला, पुन्हा घुटना
ओ ना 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 ना, ओ वस्ताज, तुम्ही मध्ये नका.
आणि घुटना आपल्या अंगावरती जाण्याचा प्रयत्न.
ओ ना.
इराणचं पण काही कच्च नाही बर का. माऊली कोकाटे संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली कोकाटे उप महाराष्ट्र केसरी विजय. टाळ्या तर करा, टाळ्या तर करा. राजेंद्र बागल गुरुजी, शिक्षक विचार मंचचे संस्थापक, यांच्या वतीनं पाचशे रुपये माऊली कोकाटेसाठी. माऊली बक्षीस घेऊन जावा.
अरे यांचं पूर्ण नाही बाहेर.
राजीव बागल सेठ यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे माऊली कोकाटेसाठी. आता एक नंबरची कुस्ती जोडून घेऊया आता.